पंढरी सिजारे आल्यानु संसारा, पंढरी सिजारे आल्यानु संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीसी आवडी, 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 भेटीसी आवडी. उभा आहे तो, वाट पाहत उभा आहे तिथं. या जगाच्या पाठीवरती आपले घरचे सुद्धा वाट नाही पाहत बरं का, घरचे सुद्धा वाट पाहत नाही, पण तो आयुष्यभर वाट पाहतो. एखादा आजपर्यंत पंढरीला गेला नाही, आजपर्यंत पंढरीला गेला नाही, आणि एखादा प्रतिवर्षी जातो, तर प्रतिवर्षी जाणाऱ्याची पंढरीनाथ वाट पाहतोच पाहतो, पण जो आजवर जन्माला आल्यापासून पंढरीला आला नाही ना, त्याची सुद्धा तो वाट पाहायला वाचून राहत नाही, तो वाट पाहतच उभा राहतो. एकदा तरी यांनी यावं, याच्या जीवनाचं मी सार्थक करून देईल. एक ठाकूर बाबा म्हणून होऊन गेले विदर्भामध्ये, इकडे मालेगावच्या खाली ठाकूर बाबा म्हणून एक महात्मे होऊन गेले. खूप गडगंज श्रीमंत होते, ठाकूर परिवारातून होते, आणि ते घोड्यावरती पंढरीची वारी करायची. त्याने आयुष्यभर पंढरीची वारी केली घोड्यावरती. आणि घोड्यावरती वारी करत असताना नंतरच्या काळामध्ये घोडा थकला, तर मग त्यांनी एका वारीला विचार केला की आता घोड्याला राहून देऊ, आपण गाडीत जाऊ. मग त्यांनी तो घोडा घरीच ठेवला बांधून आणि ते गाडीनं पंढरीला गेले. तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्या घोड्याच्या लक्षात आलं की बाबा पंढरीला गेले, तर त्या घोड्याने दावं तोडलं आणि पंढरपूरच्या वारीला गेला. तुम्हाला दंतकथा वाटेल. तर तो घोडा पंढरपूरला गेला आणि ठाकूर बाबांनी ज्यावेळी चंद्रभागेचं स्नान केलं आणि चंद्रभागेचं स्नान करून प्रदक्षिणा मारत होते, त्यावेळी त्या प्रदक्षिणेमध्ये त्यांना त्यांचा घोडा दिसला. तो घोडा सुद्धा प्रदक्षिणा करून परत चंद्रभागेत आला आणि त्याने चंद्रभागेमध्ये पुंडलिकाच्या जवळ येऊन आपला देह ठेवला. त्या ठाकूर बाबाच्या घोड्याची समाधी चंद्रभागेमध्ये पंढरपूरला आजही आहे. तो घोडा पंढरीची वारी करता करता आपला शेवटचा श्वास घेतो, याला जीवन म्हणतात. असं जीवन जर घोड्याला कळतं तर तुम्ही तुमचं म्हणावं, माणसाला कळतं की नाही कळतं? घोड्याला कळतं की पंढरीची वारी केली पाहिजे. पंढरीची वारी करणारे आपल्या जवळ इथे संत होऊन गेले, यशवंत बाबा चौकीवरती, यशवंत बाबा म्हणून ते गेटवरती गेट खाली करायला आणि वर करायला, इंग्रजांच्या काळातली ती घटना. यशवंत बाबा इथे श्रीरामपूरला तुम्ही जर आलात वाकडी रोडला, तर यशवंत चौकी म्हणून आहे, यशवंत बाबा चौकी.
तर ते पंढरीच्या वारीचे नित्य वारकरी होते. एक वर्ष त्यांना त्या इंग्रज अधिकाऱ्याने त्यांच्या अधिकाऱ्याने त्याला सुट्टी दिली नाही, तर त्यांनी ठरवलं की आपल्याला राजीनामा द्यायचा, निघून जायचं. त्यांनी राजीनामा लिहिला आणि ते आपले पंढरपूरला निघून गेले. पंधरा दिवस पंढरीच्या वारीचा आनंद घेतला आणि परत पंधरा दिवसानंतर ज्यावेळी ते घरी आले त्यांच्या लक्षात आलं की आता आपली नोकरी तर गेलेलीच आहे आणि म्हणून गेलेली आहेत, म्हणून दुसऱ्या दिवशी पंढरीचा प्रसाद घेऊन ते साहेबाला द्यायला गेले. तर ते साहेबाला प्रसाद द्यायला गेल्यानंतर साहेब म्हटले कसला प्रसाद? म्हणे पंढरीचा. म्हणे कुणी आणला? म्हणे मी स्वतः आणला. म्हणे कधी गेले ते? म्हणे पंधरा दिवस पंढरपूरलाच होतो. म्हणे मग तुम्ही पंधरा दिवस होतात तर या सह्या तुमच्या कुणी केल्या इथं? हे गेट वर खाली कुणी घेतलं? जागेवरती येऊन पांडुरंग परमात्म्याने सेवा केली, ती जागा आपल्या श्रीरामपूरमध्ये इथं वाकडीच्या रोडला. पंढरपूरच्या नित्यवारी करणारा नित्यवारी करणारा भगवान परमात्माचा जो भक्त असतो, भक्त त्याच्यासाठी परमात्मा स्वतः येऊन उभा राहतो. अजून एक घटना सांगतो तुम्हाला. एक यशवंत बाबा मामलेदार म्हणून होते सर, मालेगावला मामलेदार होते. मामलेदार म्हणजे दंडाधिकारी, तहसीलदार, तहसीलदार मामलेदार होते. तर ते सुद्धा पंढरीचे वारकरी होते. त्यांच्या सुद्धा बाबतीत अशीच घटना घडली. ते पंधरा दिवस बाहेर निघून गेले आणि त्यांनी सगळं काम तसंच ठेवलं. आता तहसीलदार म्हटल्यानंतर किती कामं असतात, ते तसेच निघून गेले. पंधरा दिवसानंतर आल्यानंतर त्यांनी उरलेले कामाची मोठी थप्पी असेल म्हणून पाहिलं तर एकही काम पडलेलं नव्हतं. आणि दोन दिवसापूर्वी एक काम करून गेलेला माणूस आला, तो परत आला, तो म्हणे साहेब अजून एक काम राहिलं होतं, हे तुम्ही त्या दिवशी सही केली पण इथे एक सही राहिली होती. ते म्हणे मी सही केलीच नाही, तुझी सही कसं काय झाली? ते म्हणे साहेब तुम्ही स्वतः सही केली. त्यांच्या लक्षात आलं की पंढरीनाथांनी काम केलं. आता याचा जिवंत पुरावा म्हणजे म्हणून काय सांगतो तुम्हाला ऐका. पंढरपूरच्या वारीला गेलेले ते यशवंत बाबा मामलेदार पंढरपूरला जेव्हापासून गेले आणि ज्या दिवशी परत आले त्याच्या मधोमध त्यांनी जेवढ्या कागदपत्रांवरती सह्या केल्या त्या सगळ्या सह्या पंढरीनाथांनी केल्या आणि त्या सगळ्या सह्यांचे एक एक झेरॉक्स काढून त्या मामलेदार ऑफिसमध्ये आजही लावलेले आहेत. आजही त्या सह्या पांडुरंगाने केलेल्या तिथं लावलेल्या आहेत त्या ऑफिसमध्ये. भगवान पांडुरंग परमात्मा एखादा त्याला समर्पण जर काम करत असेल तर त्याच्यासाठी काय करतो? महाराज म्हणतात मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराया. तो सर्वस्व त्याचा स्वीकारतो आणि सर्वस्वाची जबाबदारी त्याची घेतो. फक्त त्याला जीवाभावाने समर्पित व्हावं लागतं. आणि पंढरीला जाताना भजनाचा आनंद काय सामान्य नाहीये. महाराज सकाळी उठल्यानंतर एकदा जर वारकरी चालायला लागले ना तर मग वारकरी चालायला लागल्यानंतर त्यांचा एक वेगळाच आनंद असतो. पहा, वचन ऐका कमलापती माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी
करकटावरी
आवडी
ठेवोनिया.
तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हे
असे पितांबर आवडे निरंतर ध्यान, आवडे निरंतर
उच्च नीच काही नेने भगवंता, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया, दासी पुत्र कन्या विदुराचे भक्षी, दैत्या घरी रक्षी आवटा सकळ जन उठले नारायण, आनंदले मुनिजन तिन्ही लोक करा जय जयकार.
वाद्याचे गजर करा जयकार, वाद्याचे गजर.
योगिया दुर्लभ तो म्या देखिला साधनी, पाहता पाहता मन न पुरे धनी, जगजोगी जगजोगी जाग
जगजोगी जाग बोलती,
जगजोगी
जगजोगी जाग जाग बोलती.
बहिरा झालो या जगी, बहिरा झालो, बहिरा झालो, मुका झालो वाचा गेली, आ आंधळ्या पांगळ्या एक विठोबा, काय मी उद्धार पावेल, काय मज कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा
संत
करा
करा समाधान चित्त माझे.
कृष्णा तुला मी गवळण राहिली होती ना, ताकीत करते रे घरी कुणाच्या जाऊ नको. काकड्याचा आनंद आहे, भजनाचा आनंद आहे. पंढरपूरच्या दिशेने जाण्याची सद्बुद्धी होणं म्हणजे संतांची संगती लागते. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, सदसंगतीत काय होत नाही, सत्संगतीमध्ये जीवनातली सर्वात मोठी क्रांती होते. आणि माझ्याही जीवनात ती झाली, जन्माला आल्याचं सार्थक झालं अभंगाच्या पहिल्या चरणात.
जन्म आलो त्याचे, जन्म आलो त्याचे, जन्म आलो त्याचे, जन्म आलो त्याचे,
जन्म आलो त्याचे, जन्म आलो त्याचे, जन्म आलो त्याचे, जन्म आलो त्याचे.
हो आजी फळे झाले साचे, आजी आजी फळे, आजी फळे झाले साचे, तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती.
आजी फळ झाले साचे, आजी फळ झाले झाले साचे, तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती.
जन्मालो त्याचे आजी फळ झाले साचे, तुम्ही सांभाळिले संती भय निरसले खंती.